नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. पुढील तीन दिवसात या महिलांच्या खात्यात होणार तीन हजार रुपये जमा. तर ते कशा प्रकारे होणार आहेत आणि कोणत्या तारखेला होणार आहेत हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पण त्याआधी जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहूया. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक अत्यंत आनंददायक बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जून दोन हजार पंचवीसमध्ये वितरित केला जाणार आहे. या योजनेला एक वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने पात्र महिलांना विशेष लाभ दिला जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून आजपर्यंत लाखो महिलांना याचा फायदा झालेला आहे. या योजनेमुळे महिलांच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा झाली आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी कोट्यावधी रुपयाची निधी तरतूद केली आहे. तर बारावा हप्ता वितरणाची तारीख आणि रक्कम हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात बारावा हप्ता वितरित केला जाणार आहे. यावेळी पात्र महिलांना नियमित रक्कमेपेक्षा दुप्पट लाभ दिला जाणार आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला अठ्ठावीस तारखेला होणार तीन हजार रुपये डायरेक्ट जमा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा.